Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ढाबा स्टाईल कॉलिफ्लॉवरची भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि इतकी छान चमचमीत चविष्ट लागते, अगदी करून बघा. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण कॉलिफ्लॉवरची खूप अगदी एक निराळी रस्सा भाजी बनवणार आहोत. ही भाजी जर आपण खाल्ली तर चिकन, मटन, पनीर हे सगळं तुम्ही विसरून जाल, इतकी मस्त टेस्टी होते. त्याच्यासाठी मी हे 2 कप असे फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत, हे चांगले धुवून घेतलेले आहे. आता आपण ह्याला मैरीनेट करूया. मैरीनेट करण्यासाठी आपण थोडीशी 1/4 टीस्पून हळद घालूया, 1 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टीस्पूनला थोडी कमी काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. त्याच्याने ह्याला अगदी रंग खूप छान येईल अगदी. आणि आता ह्याच्यामध्ये बाइंडिंग करण्यासाठी आणि टेस्टी बनवण्यासाठी 2 टेबलस्पून मी बेसन घालणार आहे. त्याच्याने अगदी आपली ही भाजी जी आहे ती खूप सुंदर होते, अगदी टेस्टी होते. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपण थोडीशी कसुरी मेथी पण घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करूया. हे सगळं आता छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवूया आणि आता हे बाजूला ठेवूया. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, हे ब्लेंड करून घेऊया. थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे, हे कुटून घेऊया. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, बारीक चिरला आहे. पॅनमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे कॉलिफ्लॉवरचे जे पीसेस आहेत आपण मैरीनेट केलेले ते घालूया. आता हे छान आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. थोडेसे असे क्रिस्पी झाले पाहिजेत ते. 2-3 मिनटं आपण जरा मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेऊया. आपलं कॉलिफ्लॉवर आता छान फ्राय करून झालं आहे, काढून घेऊया. एका वाटीमध्ये आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काळं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर 1 टीस्पून धने जिरे पावडर घालूया, 1/4 टीस्पून हळद घालूया. 1 टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे. आणि आता हा मसाला आपण चांगला मिक्स करून घेऊया. पॅनमध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपण मिरे, लवंग, तमालपत्र, दालचिनी आणि हिरवा वेलदोडा घालूया आणि थोडेसे जिरे घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया आणि थोडा परतूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची कुटलेलं आहे ते घालूया. ते पण 1-2 मिनटं फ्राय करूया. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. आपण जो आता दह्यामध्ये मसाला घातलेला आहे तो घालूया आणि हळूहळू आपण हे मिक्स करून थोडं परतून घेऊया. दह्यामध्ये आपण मसाले मिक्स करून मग असं परतलं म्हणजे मग दही आपलं ह्याच्या आमटीमध्ये फुटत नाही आणि आमटी खूप अशी छान होते अगदी. हे 2 मिनटं आता परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेले आहेत ब्लेंड केलेले. आता त्याच्याबरोबरच हे आपण 2-3 मिनटं आपण हे टोमॅटोसुद्धा परतून घेणार आहोत. आपण त्याच्या अगोदर आपण हे मटर घातलेले आहेत मी, त्याच्याने आपली मस्त अगदी ग्रेव्ही होईल. त्याच्याबरोबर हे पण शिजलं जाईल मटार पण. झाकण काढलं आहे. आपल्या मसाल्याचा इतकी सुंदर अशी खुशबू येते मसाल्याची. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण कॉलिफ्लॉवर फ्राय करून घेतलेले होते ते घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. सगळं अगदी एकसारखं करून घेऊया. आता आपण 1 टीस्पून गरम मसाला घालूया आणि मिक्स करूया. थोडीशी आपण कसुरी मेथी पण घातलेली आहे, मिक्स करूया. जरा 1-2 मिनटं आपण असं फ्राय करून घेतलं म्हणजे सगळ्या ह्याला अगदी छान मसाला लागेल. आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं म्हणजे आपला आमटीचा किंवा भाजीचा असा स्वाद खूप छान राहतो आणि जर आपण थंड पाणी घातलं तर एकदम भाजीची किंवा आमटीची टेस्ट चेंज होते. आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप गरम पाणी घालूया किंवा जसं आपल्याला पाहिजे असेल ग्रेव्हीचा थिकनेस त्याच्याप्रमाणे आपण पाणी घालू शकता. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवूया आणि 5 मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया. आपली कॉलिफ्लॉवरची भाजी ढाबा स्टाईल आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.